नाही विठ्ठलाचा वारीकर तो सगळा उदाराने वारीमध्ये चालत असतो पण काळाच्या युगामध्ये आपण पाहतो जरा धकाधकीचा युग आहे त्यामध्ये कुठल्याच गोष्टी शाश्वत नसताना वारीमध्ये जर वारकऱ्याला मृत्यू आला आणि वारीमध्ये चालत असताना जो त्याचा जर समजा त्यांनी श्वास थांबवला काही अघटित तर मुख्यमंत्र्यांनी पाच लाख रुपये विमा मृत वारकऱ्यांकरता जाहीर केला होता विमा आणि सानुग्रह अनुदान म्हणून आपल्या आईसाहेबांच्या पालखी सोहळ्यामध्ये यावर्षी जाताना येताना दोघा वारकऱ्यांना खऱ्या अर्थाने आईसाहेबांच्या दिंडीमध्ये चालत असताना ते श्वास थांबवण्याचं म्हणजे भाग्य प्राप्त झालं त्यांनाही सुद्धा जो त्यांनी विमा जाहीर केला होता तसा त्यांनी स्वतःहून वारकरी लोकांना का आपण काही त्याच देणं लागतो या भावनेतून हा जो सुरक्षा कवच विम्याच्या माध्यमातून केलं होतं वारीमध्ये ते सुद्धा निर्णय त्यांचा एक चांगला होता त्याच सुद्धा आमच्या वारकरी मंडळीमध्ये फार मोठं कौतुक झालं त्याबद्दल त्यांना धन्यवाद आहेत मुख्यमंत्री भावने यासाठी आज सगळं लागण्यात आलं काय सांगाल बाबा याबद्दल विद्यमान एकनाथराव शिंदे वारकऱ्या करतच नव्हे तर त्यांनी अशी बरीच आणि समाज उपयोगी काम केले असल्या कारणाने संत सखाराम महाराजांच्या दिंडीतला देखील त्यांनी ते या वर्षी आम्हाला वीस हजार रुपये देखील दिलेले आहे असं जर त्यांनी भरभराटी आमच्या वारकरी संप्रदायाची केली असल्या कारणाने सर्व आमच्या वारकरी संप्रदायातली जी जी मंडळी होऊन गेलेली आहे त्यांना असे आवडते हे मुख्यमंत्री आजपर्यंत कोणीही देखील जे कार्य केलं नाही त्यांनी ते कार्य केलं असल्या कारणानं वारकरी सर्वच आणि त्यांच्या तर आणि ते आवडीत असल्या कारणानं पुन्हा मुख्यमंत्री तेच व्हावे आणि अशीच आमच्या ता वारकरी संप्रदायाची त्यांनी भरभराटी करावी हेच आमची फक्त भावना आहे मुक्ताई